shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अन्नपूर्णा जयंती ही हिंदू धर्मात आई अन्नपूर्णा यांना समर्पित आहे. दरवर्षी अन्नपूर्णा जयंती मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी अन्नपूर्णा मातेची उपासना केल्याने घरात सुख समृद्धी येते. जो कोणीही भक्त अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची विधिवत पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक दुःखे हे दूर होतात. अन्नपूर्णा जयंती दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही 14 डिसेंबरला दुपारी 4:58 सुरू होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहेत. उदयतिथीनुसार 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी या दिवशी अन्नपूर्णा जयंती जी आहे तर ती साजरी केली जाणार आहे. त्याचबरोबर या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाणार आहे. त्यामुळे या दिवसाचे अधिकच महत्त्व हे वाढलेलं आहे. या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला किंवा कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करा. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन पुढील 33 वर्ष धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला या अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये असते किंवा स्वयंपाकघरामध्ये असते आणि या अन्नपूर्णा मातेची आपण विशेष काही अशी पूजा करत नाही, परंतु मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी या अन्नपूर्णा मातेची जयंती साजरी केली जाते. त्यामुळे या दिवशी या मातेची उपासना, सेवा आणि उपाय हे आपण अवश्य केले पाहिजे. कारण कौटुंबिक सुख, आरोग्य आणि अन्न तसेच संपत्तीच्या प्राप्तीसाठी अन्नपूर्णा देवीची पूजा ही अवश्य करावी. त्यांची पूजा केल्याने घरात सदैव सुख समृद्धी राहते. याशिवाय अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी दान केल्याने शुभफळ प्राप्त होते.
अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने शारीरिक आणि मानसिक संतुलनही आपले सुधरत असते. खरं तर आपण रोज आई अन्नपूर्णेचे स्मरण केले पाहिजे, कारण अन्नाशिवाय जीवन शक्य नाही. तुम्ही हे करू शकत नसाल तरीही अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी आपल्याला भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे आणि ही एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुमच्या घरात वर्षभर सुख आणि समाधान राहील. आता ही जी वस्तू आहे तर ही आपल्याला रविवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं गंगाजल शिंपडून आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरातील सर्व देवांना तुम्हाला स्नान घालायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. आता ही वस्तू तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये अर्पण केली तरीही चालेल, दुपारच्या वेळेमध्ये अर्पण केली तरीसुद्धा चालेल किंवा सायंकाळी अर्पण केली तरीसुद्धा चालेल. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा पण तुम्ही ही वस्तू अर्पण करणार आहे त्यावेळी तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. एक तांब्याचा ताम्हण घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर पंचामृत घ्यायचं आहे, पंचामृत नसेल तर शुद्ध पाणी घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला 11 पळी पाण्याने या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. यानंतर ना मूर्ती ही तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर ना आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटी घेताना थोडीशी खोलगट घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर ना ही वाटी आपल्याला एका ताम्हणामध्ये किंवा एका ताटामध्ये ठेवायची आहे. यानंतर ना आपल्याला एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. अखंड तांदूळ जे आहेत तर ते एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर ना आपल्या उजव्या हाताच्या अनामिका म्हणजे करंगळीजवळचं बोट, त्याचबरोबर मधलं बोट आणि अंगठा या तीन बोटांनी त्या वाटीमधून तांदूळ उचलायचे आहेत आणि अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती म्हणजे डोक्यावरती आपल्याला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देव्य नमः असाच मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे किंवा दुसरा एखादा मंत्र तुम्हाला येत असेल तर त्या मंत्राचं पठण करायचं आहे.
पुन्हा तांदूळ घ्यायचे, पुन्हा आपल्याला मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. तर आपल्याला इतके तांदूळ अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यांपर्यंत तांदूळ येतील. तर एवढे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला या 3 बोटांनी अर्पण करणं शक्य नसेल तर 5 बोटांनी तुम्ही हे तांदूळ जे आहे तर ते अर्पण करू शकता. तांदूळ अर्पण करून झाले की आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत. यानंतरनं 3 पिवळी फुलं जी असतात तर ती आपल्याला अर्पण करायची आहेत. यानंतरनं ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या देवघरासमोरून तुम्हाला तशीच तांदळामध्ये ठेवून उचलायची आहे, तशीच वाटी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला घेऊन जायची आहे. एक दिवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. जिथे तुमचा गॅस शेगडी आहे तर त्या गॅसवरती, त्या शेगडीवरती तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच तांदळामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. तिथेच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा जर तुपाचा प्रज्वलित करता आला तर तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर ना आपल्याला हळद, कुंकू आणि पाणी मिक्स करून एक स्वस्तिक हे तुमच्या गॅसच्या शेगडीवरती काढायचं आहे. त्यालासुद्धा तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत आणि तिथेसुद्धा तुम्हाला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतरनं या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि हा दिवा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचा आहे. यानंतरनं दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं अंघोळ करायची आहेत आणि यानंतर अन्नपूर्णा मातेची मूर्ती त्या तांदळातून तुम्हाला बाहेर काढायची आहेत. आणि नेहमी ज्या वाटीमध्ये तुम्ही तांदूळ भरून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देवघरामध्ये ठेवता तर त्या वाटीमध्ये तुम्हाला ही मूर्ती ठेवायची आहेत आणि त्यामध्ये यातले काही तांदूळ जे आहेत तर ते टाकून ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. आता या वाटीमध्ये काही शिल्लक असणारे तांदूळ असणार आहेत तर त्यातले थोडेसे तांदूळ हे तुम्हाला तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत आणि बाकीचे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना म्हणजेच चिमण्यांना खाऊ घालता आले तर चिमण्यांना खाऊ घालायचे आहेत. तर अशी ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला या अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये अजूनही अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर ती तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायची आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामुळे घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती ही कमी पडत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलीचं लग्न होतं त्यावेळी जेव्हा मुलगी ही लग्न करून सासरी जाते तेव्हा मुलीचे आई वडील मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती देत असतात, कारण जेणेकरून ती ज्या घरामध्ये जाईल त्या घरात लक्ष्मीच्या पावलाने जाईल, त्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही कमी पडणार नाहीत. आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिली जाते कारण त्या घरावर कोणतेही संकट अडचणी हे येऊ नये आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि गणपती बाप्पांची मूर्ती असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेष आपण अन्नपूर्णा मातेची पूजा ही कधी करत नाही, परंतु या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने पूजा ही अवश्य करायची आहे. जेव्हा तुम्ही ही पूजा करणार आहे त्यावेळी तुम्हाला मनोभावे अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची आहेत. घरात सुख शांती समृद्धी नांदावी, खाल्लेलं अन्न जे आहे तर त्यातून बाधा होऊ नये, केलेलं अन्न हे वाया जाऊ नये अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.